Latur जिल्ह्यामध्ये आरोग्य यंत्रणेचे तीन तेरा वाजलेले आहेत. आपण जर पाहिलं तर Latur जिल्ह्याच्या ग्रामीण भागामध्ये जे हॉस्पिटल आहेत, प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत, त्या ठिकाणी अनेक ठिकाणी रात्री मुक्कामी डॉक्टर नसल्याचे प्रकार समोर आलेत. त्यासोबतच ज्या ठिकाणी डॉक्टरची यंत्रणा आहे त्या ठिकाणी औषध गोळ्याचा तुटवडा निर्माण झालेला आहे, तर काही ठिकाणी पाणी नसल्यामुळे लोकांना हौदामध्ये दूषित पाणी प्यावं लागत आहे. आपण पाहू शकतो की औसाच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये आपण उभे आहोत. या ठिकाणी जवळपास औसा शहराची जी लोकसंख्या जर पाहिली तर पन्नास हजाराच्या आसपास या ठिकाणची लोकसंख्या आहे. या ठिकाणी पन्नास हजाराची जी लोकवस्तीचं गाव असलेलं जे औसा आहे या ठिकाणी जवळपास पंचवीस खेड्यांचा संपर्क आहे आणि हे नॅशनल हायवेला जोडलेलं गाव आहे. त्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रुग्ण हे येत असतात, पण इथं सुविधा नसल्यामुळे या ठिकाणचे जे रुग्ण आहेत त्यांना Latur सारख्या ठिकाणी रेफर केलं जात आहे. त्यामुळे मोठी रुग्णांची हाल जे आहे ते होत आहेत. त्यासोबतच पाहायला गेलं तर रुग्णांना औषध गोळ्यासाठी सुद्धा आता बाहेरून त्याचा आधार घ्यावा लागत आहे. आपल्यासोबत काही औषधकर आहेत, आपण त्यांना विचारूया. काय सांगाल की औशामध्ये हॉस्पिटल आहे आणि काय परिस्थिती असली,
इथले ग्रामीण रुग्णालय आहे, याच्यामध्ये स्टाफ खूप कमी आहे आणि रुग्णांची संख्या एवढी आहे की एखादा उपजिल्हा रुग्णालय किंवा ट्राम ट्रामा शंभर खाटाचं रुग्णालय आहे, एवढा रुग्णांचा भार या रुग्णालयावर आहे. त्यामुळं साहजिकच इथं स्टाफ कमी असल्यामुळं रुग्णसेवा पुरवण्यात ते अपयशी ठरत आहेत. कधी काळी डॉक्टरांच्या उदासीनतेचा फटका रुग्णांना बसतोय. थोडा जरी क्रिटिकल पेशंट असला तरी त्याला रेफर करण्याची सवय या रुग्णालयाला लागलेली आहे. माझी आरोग्य मंत्र्याला विनंती आहे की पन्नास हजार लोकसंख्या असलेला औसा शहर आणि त्याला सोबत पंचवीस खेडे जोडलेली आहेत, तिथले रुग्णांचा भार याच्यावर आहे, तर इथं ट्रॉमा केअर किंवा उपजिल्हा रुग्णालय शंभर खाटाचं रुग्णालय होणं खूप गरजेचं आहे.
या ठिकाणी समस्या काय आहे?
समस्या बऱ्याच आहेत, कारण काही वेळेस रुग्णांना औषधं नसतात किंवा डॉक्टर उशिरा येतात, उशिरा डॉक्टर येतात, रुग्ण अत्यवस्थ असताना डॉक्टर उशिरा येतात, इथले वैद्यकीय अधीक्षक हे लवकर म्हणजे रोज नसतात किंवा असले तर एक तासभर थांबून ते जातात, मिटिंगा वगैरे आहेत असं त्या सांगतात. त्यामुळे वैद्यकीय अधीक्षक इथं नसल्यामुळं मोठ बाकीच्या स्टाफवर त्याचा वचक राहत नाही. त्यामुळं वैद्यक इथं कायमस्वरूपी वैद्यकीय अधीक्षक पण नियमावा अशी आमची विनंती आहे.
हायवे लगत आहे हा शहर हॉस्पिटल आणि अगोदर इथं आहे ना हॉस्पिटलमध्ये जे हायवेला ऍक्सिडेंट होतात ते इथं आणले जातात आणि ते फक्त फॉरवर्ड केले जातात. इथून इथं आलं की नुसतं रेफर करा. सुविधा नसल्यामुळे शहरातील व तालुक्यातील जनतेचे हाल होत आहे. इथं ट्रामा केअर तात्काळ मंजूर झालं पाहिजे आणि त्याचं मंजूर होऊन तात्काळ कामही झालं पाहिजे. नुसतं कागदावर असणं महत्वाचं नाही. आणि विशेषतः म्हणजे शहरातील ग्रामीण भागातील लोक जे इथं अं, औषध उपचारासाठी येतात, स्टॉप नाही, स्टॉप कमी असल्यामुळे लोकांचे त्रास होतो आणि वेळेवर जे डॉक्टर्स आहेत ते उपलब्ध राहत नाहीत, त्यामुळे जनतेची खूप हाल होत आहे. वारंवार निवेदन देऊनही, वारंवार सूचना देऊनही प्रशासन याच्याकडे दुर्लक्ष करत आहे. आम्ही प्रशासनाला वारंवार मागणी केलेली आहे. सगळ्या पत्रकार मित्रांनी सुद्धा विषय उचलले आहेत, परंतु कसल्याही प्रकारचा या शासनाच्या कानावर जू रेंगत नाही. तरी तात्काळ ट्रामा केअर सेंटर झालं पाहिजे आणि इथं जे स्टॉपची कमी आहे ते स्टॉप भरती झाला पाहिजे आणि स्टॉप नुसतं भरती होऊन नसून क्वार्टर पण झाले पाहिजे आणि क्वार्टरमधले जे डॉक्टर्स आहेत ते इथं वेळेवर उपलब्ध झाले पाहिजे.
नक्कीच आपण जर पाहिलं तर या ठिकाणची जी समस्या आहे ते शासन पुरवण्यात कमी पडतंय असं त्यांनी आरोप केलेला आहे. त्यामुळे या ठिकाणी हवेलगतच्या गावामध्ये ट्रॉमा केअर सेंटर आणि या ठिकाणची जी सुविधा आहे ते वाढवावी अशी यांची मागणी आहे. Vaibhav Balkunde, Zee Media, Latur.
Zee चोवीस तास.